नमस्कार मित्रांनो, नशिबान या मालिकेच्या आजच्या भागामध्ये उर्वशी आता जेव्हा ती प्रभातची चिठ्ठी वाचते तेव्हा मात्र आता उर्वशीला धक्काच बसतो. आता उर्वशीच्या लक्षात येते की या जी काही संपत्तीवर आपण वेटोळ घालून बसलेला आहोत तिची खरी वारसदार जिवंत आहेत. आता हे वाचल्यानंतर आता उर्वशीला एक खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता इकडे गिरिजा आणि रुद्र हे दोघेही बरोबर हॉस्पिटलमधून बाहेर निघतात आणि तिकडे यायला तर आता उर्वशी इकडे ही चिठ्ठी वाचत असते. देवकी आणि अंकत या महाजनची मुलगी जी काही आहे ती परत येणार आणि तुमच्या फण्यावर पाय देणार आणि जे काही तिच्या हक्काचं आहे ते सर्व ती मिळवणारच. हा प्रभासच तिला येथे अगदी शोधून घरी घेऊन येणार. तेव्हा मात्र आता हे सर्व वाचल्यानंतर आता उर्वशीच्या पायाखालची जमीन सरकते, ती अगदी धक्क्याने खाली बसते. आणि तेव्हा आता उर्वशी आता स्वतःला म्हणते की म्हणजे ती मुलगी जिवंत आहे तर. आणि शेवटी रुद्र आणि गिरिजा मात्र एकत्र खूप अगदी एकमेकांकडे बघत हसतच बाहेर पडतात. दोघेही आता एकमेकांबरोबर खूप खुश असतात. इकडे मात्र आता उर्वशी पूर्णपणे हादरलेली असते. त्यानंतर आता इकडे दसऱ्याच्या दिवशी रावण दहनाचा कार्यक्रम असतो. सगळी तयारी झालेली असते. रावणाचा पुतळा सुद्धा तयार केलेला असतो. सगळी तयारी तेथे सुरू असते आणि काही आजूबाजूला गर्दी सुद्धा झालेली असते. आणि तेवढ्यात तेथे नागेश्वरची गाडी येते तर सर्वजण आता जमलेले लोक टाळ्या वाजवतात. गाडीतून खाली उतरल्यानंतर नागेश्वरचं स्वागत करतात. तेव्हा मात्र नागेश्वर अगदी आपल्या मिशा अगदी कुरवाळत उभा राहतो आयटीत. आणि तेवढ्यात जे काही पार्टीचे लोक आहेत सदाशिवराव माधवराव धावतच फुलांचा बुके वगैरे घेऊन येतात आणि नागेश्वरचं स्वागत करतात. तेव्हा नागेश्वर त्यांचा फुलांचा बुके स्वीकारत म्हणतो की अहो आज रावण दहन म्हणजे पुण्याचं काम आहे तर त्यासाठी आम्ही येणार नाही हा कुठे विषय आहे का? तेव्हा मात्र आता ही पक्षाचे जे मंडळी आहे तर ते आता या ढोल ताशावाल्यांना म्हणतात की बघतात काय वाजवा, म्हणून आता सर्वजण जोरजोरात वाजवायला सुरुवात करतात. आणि माधवराव आता अगदी नागेश्वरला खुणावून आता पुढे अगदी घेऊन जात असतात स्टेजवर बसण्यासाठी आणि रावण दहनाचा कार्यक्रम पार पडण्यासाठी. तेवढ्यात आता नागेश्वरच्या मोबाईलवर एक फोन येतो आणि तो फोन असतो उर्वशीचा. तेव्हा नागेश्वर फोन उचलतो आणि म्हणतो की बोला दीदी. तेव्हा आता उर्वशीला काही आवाज येत नसतो, तू हॅलो हॅलो करत असते दादासाहेब. आता इकडून नागेश्वर जोरात म्हणतो की हो हो बोला दीदी, काय झाले बोला लवकर. तेव्हा उर्वशी म्हणते की दादासाहेब अहो प्रभातची चिठ्ठी सापडली. नागेश्वरपर्यंत काही आवाज पोहोचत नसतो. नागेश्वर म्हणतो की दीदी अहो तुमचा आवाज येत नाही. तर उर्वशी तिकडून म्हणत असते की दादासाहेब अहो घराची वारस जिवंत आहे, तुम्हाला ऐकू येते की नाही? नागेश्वरला काही आवाज त्याच्या कानावर ऐकू येत नसतो आणि तो आता उर्वशीला म्हणतो की दीदी येथे खूप गोंगाट आहे, जरा मोठ्याने बोला तुम्ही. आता हॅलो हॅलो करून आता तो उर्वशीला म्हणतो की दीदी हे बघा मी तुम्हाला नंतर फोन करतो, एकतर आवाज काही ऐकू येत नाही. उर्वशी म्हणते की हे बघा दादासाहेब तुम्ही ऐकून घ्या. आता उर्वशी खूप टेन्शनमध्ये येते कारण दादासाहेबपर्यंत तिचा आवाज पोहोचलेला नसतो. ती आता फोन ठेवते आणि वैतागून म्हणते की शेवटी दादासाहेबांपर्यंत मला पोहोच करावंच लागेल की या घराची वारस जिवंत आहे ते. आणि हे फक्त आणि फक्त त्या प्रभासलाच माहिती आहे की ती कोण आहे आणि कुठे असते.
त्यानंतर आता इकडे रुद्र गिरिजाला घरी पोहोच करतो. दारात आल्यानंतर गिरिजा खाली उतरते तर रुद्र तिला म्हणतो की आले तुमचे घर. तेव्हा आता गिरिजा विचार करते आणि रुद्रला विचारते की तुम्हाला माझं घर कसं माहिती आहे हो? तेव्हा आता रुद्रला काय उत्तर द्यावं ते काही कळत नसतो. तो सारखा गिरिजाकडे पाहत असतो. तेव्हा आता रुद्र पुन्हा थोडासा म्हणजे विचार बदलतो आणि म्हणतो आलं का तुमचं घर असे मला म्हणायचे होते. तेव्हा आता गिरिजाला वाटतं की आले का असे विचारले, म्हणून आता गिरिजा म्हणते की हो आले आणि प्रभास thank you बरं का, आणि हे बघा माझ्यामुळे तुम्हाला उगाच वाट ही वाकडी करावी लागली. त्यावर आता रुद्र म्हणतो की त्यात काय इकडे, आणि हे बघा ही पिशवी घ्या, नाहीतर मला पुन्हा वाट वाकडी करून यावं लागेल तुमच्यासाठी. आई साहेबांनी खूप प्रेमाने तुम्हाला दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही असं विसरत जाऊ नका. तर त्यावर आता गिरिजा म्हणते की हो नाही विसरणार, कारण हे गिफ्ट आहे तर ते माझ्यासाठी खूपच स्पेशल आहे. त्यावर आता रुद्र म्हणतो की म्हणजेच काय, ते तर आई साहेबांनी दिलेलं गिफ्ट आहे ना. तेव्हा आता रुद्र म्हणतो की घर तुमचं खूप छान आहे. तर गिरिजा म्हणते की हो, माझे बाबा आणि माझा लहान भाऊ असतो. तेव्हा आता रुद्र म्हणतो की ठीक आहे येतो मी. आता गिरिजाला असं वाटतं की कुठे, ती विचारते की कुठे येतात. तेव्हा आता गिरिजाला असं वाटतं की घरात येतात की काय. तेव्हा आता रुद्र हसतो आणि म्हणतो की येतो नाही, येतो म्हणजे मी जातो. तेव्हा आता गिरिजा म्हणते की हो मी सुद्धा येते. तर आता रुद्रला असं वाटतं की येते, तो पुन्हा प्रेमाने विचारतो की येतात का. तर आता गिरिजा म्हणते की नाही अहो घरामध्ये जाते. त्यावर आता रुद्र हसतो आणि म्हणतो की माहिती आहे मी फक्त गंमत करतोय. गिरिजा बाय करते तर रुद्र सुद्धा तिला बाय करतो. गिरिजा पुन्हा त्याला thank you म्हणते. तेव्हा आता रुद्र हसतो आणि तो सुद्धा पुन्हा welcome असे म्हणून परत एकदा आता हसतो आणि जाताना मात्र दोघेही एकमेकांना परत बाय करतात. त्यानंतर गिरिजा आता समोर आपल्या घरात येत असते. अगोदर ती नमस्कार करते. रुद्र सारखा तिच्याकडे पाहत असतो. तुळशीला नमस्कार केल्यानंतर गिरिजा मात्र मागे वळून पाहते आणि रुद्रकडे बघून हसते. रुद्र लगेच आपला चेहरा मुद्दाम इकडे वळवतो आणि तो स्वतःशी हसत असतो. तेव्हा गिरिजा पुन्हा आपला चेहरा आपल्या घराकडे जायला वळवते. रुद्र लगेच तिच्याकडे पाहतो. त्यानंतर आता इकडे मोनूला रावण दहनाला जायचं असतं. आता गिरिजाने काही फोन उचललेला नसतो, म्हणून आता तो कंटाळून तेथे चिठ्ठी लिहून गेलेला असतो. गिरिजा आता घरात येते. रुद्र तेथून निघून जातो. गिरिजा आता ती मोनूने ठेवलेली चिठ्ठी वाचते. आता त्यात मोनूने असं लिहिलेलं असतं की अगं ताई मी तुला खूप वेळेस फोन केला होता पण तो फोन उचलला नाहीस, त्यामुळे मला रावण दहनासाठी जायचं होतं, मी मैदानावर आलेला आहोत तर ते पण मित्रांबरोबर. तेव्हा आता गिरिजाला टेन्शन येते. गिरिजा म्हणते की मोनूला मला येईपर्यंत सुद्धा दम निघला नाही, त्याने थांबायला हवं होतं आणि शेवटी मला ह्या कार्यक्रमाला जायचं की नाही हेच कळत नव्हतं, परंतु आता ह्या मोनूसाठी मला ह्या कार्यक्रमामध्ये जावंच लागेल. त्यानंतर आता इकडे दत्तूला मात्र जो काही तो कुशा आहे तर तो दारू पाजत असतो आणि आता मात्र दत्तू दारू पित असतो. मोनूचा मित्र आता मोनूला दाखवतो की हे बघ, अरे तो दत्तू तुझा बाचा आहे ना, बघ तो तेथे दारू पितोय. मोनू म्हणतो की चला आपण बघूयात. म्हणून आता मोनूचा मित्र आणि मोनू तेथे त्या जेथे ते दोघं दारू पित आहे तेथे येतात. तोपर्यंत आता हा कुशा मात्र आता मात्र दत्तूला जो काही गिरिजा आणि रुद्र एका बाईकवरून येत असताना त्याने आता एकमेकांशी गप्पा करत असताना हॉस्पिटलच्या बाहेर जो फोटो काढलेला असतो तो फोटो आता दत्तूला दाखवतो. दत्तूला म्हणतो की बघ अरे तुझी पोरगी त्या दिवशी तिने माझ्या बाईकची चावी अगदी विहिरीमध्ये फेकून दिली आणि आज मात्र त्या घोरपड्याच्या पोराबरोबर ती फिरते अगदी गुलछर्रे उडवत. तेव्हा दत्तू म्हणतो की काय हिने माझं तोंड काळं केलं की काय? म्हणून आता तो कुशा आहे तर तो फोटो दाखवतो. आता दत्तू खूप चिडलेला असतो आणि तेवढ्यात मोनू तेथे धावत येतो. मोनू म्हणतो की काय रे कुशा, अरे तू पुन्हा अशी हिंमत कशी केली, तू बाला दारू पाजलीस? तेव्हा आता तो कुशा आहे तर तो खाली उतरतो आणि मोनूला म्हणतो की काय मेहुणे साहेब, काय मेहुणे, तुम्ही काय म्हणतात? तेव्हा आता मोनू विचारतो की काय रे कुशा, तू कुणाबद्दल बोलत होतात? तेव्हा आता कुशा म्हणतो की तुझ्या ताईबद्दल. आणि काय रे कुठे आहे तुझी ती ताई? तेव्हा मोनू कुशाला म्हणतो की तुला काय करायचं? आणि दत्तूला आवाज देऊन म्हणतो की ए बा, अरे तुला काही अक्कल वगैरे आहे का? तायडी आली आणि ती तुला सगळीकडे शोधते. तेव्हा मात्र आता हा कुशा म्हणतो की अरे तुला काय करायचं, जावई आणि सासरे प्यायला बसले. मोनू म्हणतो की काय जावई, अरे आई शपथ तुझं थोबड बघ त्या आरशामध्ये. त्यानंतर आता इकडे गिरिजा कपडे वगैरे चेंज करून आता मोनूला शोधत शोधत येत असते आणि समोरून आता मोनूचा एक मित्र तिला येताना दिसतो. ती त्या ऋषीला आवाज देते आणि विचारते की अरे ऋषा, आमच्या मोनूला तू कुठे बघितलंस का? तेव्हा आता ऋषा म्हणतो की हो, आत्ताच तो मंदिराकडे गेलेला आहे, तेथे ते रावण दहन आहे ना ते बघायला गेला. त्यानंतर आता इकडे दत्तू नशेमध्ये खाली येतो आणि मोनूवर ओरडत असतो की वाट सोड माझी. आणि मोनूवर जेव्हा तो धावून येतो तर मोनू सुद्धा आता दत्तूला ढकलून देतो. आता ढकलून दिल्यानंतर दारूची बॉटल आहे ती खाली पडते आणि फुटली जाते. दत्तू पुन्हा मोनूवर धावून येतो की माझी दारूची बॉटल तो फोडली. तेव्हा आता हा कुशन आहे तर तो मात्र हा दत्तूला धरतो आणि म्हणतो की सासरे बुवा, अहो तुम्ही तोंडावर पडता आणि त्याला मारता मारता. आणि आणखीन पैसे काढून तो आता दत्तूला देतो की हे घे 100 रुपये, तुमच्या जावईचा खिशा थोडी फाटलेला आहे का, घ्या अहो ठेवा. मोनू रागाने मात्र आता कुशनकडे पाहत असतो. तो ते पैसे हातामध्ये घेऊन आता हॅपी दसरा असे नशेमध्ये ओरडतो आणि चप्पल कुठे म्हणून चप्पल शोधत असतो. तेव्हा मोनू कुशनला म्हणतो की हे बघ, माझ्या मी तायडीला सांगायला लावतो की तुझ्या बापाला मी आता हे सर्व तू काय करतो ते. आणि हे बघ, माझ्या तायडीचं पुन्हा तू जर नाव घेतलंस तर मग. आणि मोनू मात्र तेथे जो दगड पडलेला असतो तो दगड उचलतो तर कुशन त्याला म्हणतो की काय करशील मी तुझ्या तायडीचं नाव घेतलं तर. तेव्हा मात्र आता मोनू जोरातच आता त्याच्या डोळ्यातच तो दगड अगदी मारतो. तेव्हा कुशन अगदी खाली पडतो आणि अगदी आपला डोळा धरत तो इकडे तिकडे धावत असतो. त्याच्या डोक्याला कोच झालेली असते आणि त्यातून जखम होऊन रक्त येत असते. आता कुशन मात्र आणखीनच चवताळलेला असतो. तेव्हा मोनू आता कुशनला म्हणतो की बघितलंस ना मी काय करू शकतो. तेव्हा मात्र आता हा कुशन म्हणतो की तू खूप माजलास ना, थांब मी तुला दाखवतो. आणि लगेच आता तो मोनूला उचलतो आणि हातामध्ये बॉटल घेऊन मात्र आता हा जो काही कुशन आहे तर त्याच्या मित्राला रागवतो आणि तेथून काढून देतो आणि मोनूला उचलतो. मोनू आता त्याला सोडसोड करत असतो आणि आता हा कुशन मोनूला तेथून उचलून घेऊन जातो. त्यानंतर आता इकडे रावण दहनाची पूर्ण तयारी झालेली असते. नागेश्वर आता स्टेजवर येऊन बसतो. सर्वजण टाळ्या वाजवतात. आता ढोलताशांचा कार्यक्रम हा सुरूच असतो. इकडे आता हे जोरजोरात ढोलताशे वाजत असतात आणि रुद्रसुद्धा आता तेथे चेंज वगैरे होऊन येतो आणि मस्त तो आता त्या ढोलताशांच्या तालावर नाचत असतो. नागेश्वर मात्र रुद्रला पाहतो आणि खूप असा हसतो. तेव्हा आता रुद्र अगदी नाचत नाचत नागेश्वर जवळ स्टेजवर येतो आणि आता नागेश्वरला घट्ट मिठी मारतो. तेव्हा आता नागेश्वर त्याला आपल्या शेजारचीच खुर्ची बसायला देतो. रुद्र आता खुर्चीवर बसतो. तेव्हा नागेश्वर म्हणतो की चिरंजीव, अहो रावणाने तर तुमची अजून किती वेळेपर्यंत वाट बघायची? आता रुद्र खुशून हसतो. तर नागेश्वर म्हणतो की बघा तर आता थोड्याच वेळात आता तुमच्या दादासाहेबांच्या हातून मात्र रावण कसा जळतो ते. तेव्हा आता रुद्र म्हणतो की हो आहो दादासाहेब, तुमच्या सारखं कोणी योग्य आहे का ह्या कामासाठी? आणि तेवढ्यात आता नागेश्वर हसत असतो आणि नाही असं म्हणतो. तेवढ्यात सगुणा मावशी तेथे येते आणि सगुणा मावशी जोरात ओरडते की थांबा. सगुणा मावशीला पाहून नागेश्वरला खूप राग येतो. रागानेच तो सगुणा मावशीकडे पाहत असतो आणि सगुणा मावशी सुद्धा रागानेच नागेकडे पाहत असते. सगुणा मावशी सगळ्या लोकांना म्हणते की तुमची डोसकी फिरलेली आहेत का? याची लायकी तरी आहे का रावणाला जाळायची? रावणाला जाळण्यासाठी रामच लागतो, रावण नाही. असे म्हटल्यानंतर आता रुद्र लगेच उठतो आणि रुद्र सगुणा मावशी का असं म्हणते म्हणून सगुणा मावशीकडे रागाने पाहतो. त्यानंतर मात्र आता इकडे उर्वशीने जेव्हा ती चिठ्ठी वाचलेली असते, उर्वशी धावतच वासंतीच्या रूममध्ये येते आणि वासंतीचा अगदी पायावर पाय देऊन जोरात तिची अगदी हात वगैरे धरते आणि हात वगैरे धरून मात्र आता तिला अगदी त्रास देत असते. वासंती ओरडत असते की सोडा, माझा पाय दुखतो. उर्वशी म्हणते की सांग कोण आहे ती मुलगी, तुला माहिती असेल ती कोण मुलगी कोण आहे सांग लवकर. वासंती रडते. वासंतीला खूप त्रास होत असतो आणि कोण मुलगी कुणाबद्दल विचारतात असे आता वासंती रडतच विचारते. तेव्हा उर्वशी म्हणते की या घराची वारसदार अंकद महाजन आणि देवकी महाजन यांची मुलगी आणि त्या प्रभासला हे सर्व माहिती आहे आणि तुला हे सर्व माहिती नसेल का? तेव्हा मात्र आता वासंती रडतच म्हणते की अहो काय विचारतात तुम्हाला, खरंच मला खरंच माहिती नाही. तर उर्वशी अगदी तिला त्रास देत असते. उर्वशी म्हणते की तुला माहिती नाही आणि जोरात ती वासंतीला धरते आणि तिला ढकलून देते. वासंती बिचारी तोंडावर पडते, तिचा पायसुद्धा खूप दुखत असतो.
त्याच्या वेदनासुद्धा तिला खूप होतात आणि त्यात म्हणजे आता हा उर्वशीचा त्रास. त्यानंतर मात्र आता इकडे गिरिजा ही मोनूला शोधत येत असते, प्रत्येक ठिकाणी विचारते आणि तेवढ्यात मोनूचा मित्र समोरून धावत येतो आणि गिरिजाला म्हणतो की तायडे बरं झालं तू भेटलीस, अगं तायडे बघ ना. तेव्हा आता तो खूप घाबरलेला दिसतो. तर गिरिजा त्याला विचारते की अरे काय झालं? तेव्हा आता तो मोनूचा मित्र म्हणतो की तो कुशन आपल्या मोनूला मारायला अगदी उचलून घेऊन गेला, कुठेतरी गेलेला आहे तो त्याला घेऊन. तेव्हा गिरिजा विचारते की अरे कुठे घेऊन गेला? तेव्हा आता मोनूचा मित्र म्हणतो की रावण जाळत आहेत ना तिकडेच कुठेतरी तो त्याला घेऊन गेला असावा. आता गिरिजाला खूप टेन्शन येते. गिरिजा आता धावतच आता मोनूचा जीव वाचवायला निघालेली असते. त्यानंतर इकडे आता ह्या मैदानावर सगुणा कुणाला काही घाबरत नसते. सगुणा मावशी नागेश्वरला म्हणते की अरे तूच तर रावण आहेस, अरे तू तर माझ्या बहिणीचं आयुष्य नासवलंस, माझ्या संसाराचा सुद्धा तू सत्यानाश केलास, कुणाला सुद्धा तुझी लाज वाटेल. म्हणून सगुणा मावशी वाटेल तसं आता नागेश्वरचा अपमान सगळ्यांच्या समोर करत असते. नागेश्वर रागाने पाहतो आणि तेवढ्यात आता जे काही पक्षाचे लोक आहेत ते सुद्धा कावरे बावरे होतात आणि रुद्र आता समोर धावतच येतो आणि सगळ्यांच्या समोर तो सगुणा मावशीवर ओरडतो. तेव्हा लगेच आता नागेश्वर उठतो आणि म्हणतो की रुद्रला, चिरंजीव तुम्ही त्यांच्या तोंडाला लागू नका. तर रुद्र म्हणतो की आबासाहेब. तेव्हा नागेश्वर आता रुद्रला शांत राहायला खुणावतो. नागेश्वर सगळ्यांच्या समोर म्हणतो की रावण शेवटी आमच्याच हाताने जळणार. तर आता सगुणा ही रागाने नागेश्वरकडे पाहत असते. त्यानंतर आता इकडे उर्वशी जोरात मात्र आता वासंतीचा पाय दाबत असते. आता पाय तर एकतर अगोदरच मुरगळलेला असतो आणि त्यात म्हणजे आताही तिला त्रास आणखीन देत असते. वासंती मात्र अगदी कण्हतच ओरडत असते, तिला खूप त्रास होत असतो. उर्वशी म्हणते की नशीब समज तू जमिनीवर पडलेली आहे, नाहीतर मी तुला जमिनीत गाडलं असतं. बिचारी वासंती अगदी जोरजोरात ओरडत असते, माझा पाय माझा पाय म्हणून ती आता खूपशी म्हणजे विनवण्या करत असते. उर्वशी म्हणते की अगं नशीब तू फक्त रुद्रला जन्म दिला म्हणून तुला आम्ही जिवंत सोडले, या घरामध्ये आम्ही तुला राहून दिलंस आणि तुला कळत कसं नाही तो तुझा मुलगा आहे आणि मग हे सर्व कुणाचं होणार आहे, तू त्याचा विचार केलास का? तरी सुद्धा तू त्या मुलीला का वाचवतेस? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तू आणि प्रभास या दोघांनी कितीही जरी ठरवले तरी सुद्धा ती मुलगी नाही वाचणार. मी आणि दादासाहेब त्या मुलीला मात्र या घरामध्ये कधीही येऊन नाही देणार. त्यानंतर आता इकडे सगुणा मावशी ऐकायला तयारच नसते. ती न घाबरता आता सगळ्यांच्या समोर विचारते, हे सर्व कोणी ठरवले? नागेश्वर म्हणतो की ए सगुणे, तुला माहिती नसेल की येथे रावण जाळण्यासाठी दरवर्षी बोली लागते आणि ह्या मंडळाला मात्र आम्ही 10 लाख रुपये देणगी दिलेली आहे. किती? 10 लाख रुपये. त्यामुळे आमच्याशिवाय हा मान कुणाला मिळणार? सगुणा मावशी म्हणते की माझी बोली अजून बाकी आहे. तर तेव्हा मात्र आता श्रीमंत आईला म्हणजे सगुणा मावशीला शांत राहायला सांगतो, परंतु सगुणा मावशी ऐकायला तयार नसते आणि माधवरावला म्हणते की चला मला हात द्या आणि स्वतः स्टेजवर मस्त दिमाखात नागेश्वर जवळ येऊन उभी राहते. त्यानंतर आता इकडे गिरिजा मात्र मोनूला शोधत इकडे तिकडे आलेली असते. आता रावण दहनाच्या कार्यक्रमाजवळ ती येते आणि तेथील काही बायकांना विचारते की मावशी तुम्ही मोनूला बघितलंस का कुठे? तेव्हा त्या बायका नाही म्हणतात.
त्यानंतर कुशन मात्र हा मोनूला एका ठिकाणी मागच्या साईडला घेऊन आलेला असतो आणि तेथे येऊन तो मोनूच्या हातपाय बांधतो. मोनू त्याला विचारतो की तू माझे हातपाय काय बांधलेस? तेव्हा कुशन म्हणतो की आज मात्र मी तुला जाळून टाकतो. तेव्हा आता मोनू खूप घाबरतो. त्यानंतर आता इकडे सगुणा मावशी बोली बोलायला स्टेजवर येते. सगुणा मावशी म्हणते की माझी बोली 10,50,000 रुपये. तेव्हा आता लगेच नागेश्वर म्हणतो की आमचं 11,50,000 रुपये. आता सर्वजण टाळ्या वाजवतात. त्यानंतर मात्र आता इकडे गिरिजा एका दादांजवळ येते आणि छोटासा मुलगा होता त्याला कुठे पाहिलं का असं विचारते. तेव्हा कोणीही आता गिरिजाला नाही म्हणत असतात. गिरिजाला खूप टेन्शन येते की नक्की मोनू कुठे गेला असेल. कुशन त्याला म्हणतो की माझ्या डोक्यात तू दगड घालतो की काय, आता बघ काय करतो. म्हणून तो मोनूला उचलतो आणि तेथे झाडात जे पोते ठेवलेले असतात त्या पोत्यामध्ये हातपाय बांधून त्याला ठेवतो आणि त्याच्या अंगावर वरून पोते टाकतो. तर मोनू जोरात तायडे असे ओरडतो. त्यानंतर आता इकडे सगुणा मावशी तिची सुद्धा बोली बोलते की 12 लाख रुपये 50,000. तेव्हा आता गिरिजा म्हणजे इकडे मोनूला शोधत येत असते. तर नागेश्वर आता त्याची बोली लावतो की 13,50,000 रुपये. त्यानंतर इकडे मोनू फार ओरडत असतो की तायडे मला बाहेर काढ तायडे. तर कुशन आता इकडे आणखीनच पोते त्याच्यावर टाकत असतो. तुझा बाप दारू पिऊन मरेल आणि तू मात्र ह्या दारूमध्ये जळून मरेल. आणि आता सगळे काही पोते त्याच्या अंगावर टाकून ती दारूची बॉटल फोडतो आणि आता त्यातील दारू पिऊन जे दारू आहे उरलेली त्या पोत्यावर तो टाकून देतो. तेव्हा आता मोनू तायडे तायडे ओरडत असतो. तर आता कुशन म्हणतो की हो हो बोंबल आणि मर अजून एकदाचा. आणि कुशन आता जोराने हसत म्हणतो की बघूयात की एवढ्या आवाजात तुझी तायडी तुला कसं वाचवायला येते ते. आणि मग आता जी काही त्याच्या डोक्याला जखम झालेली आहे, दारू पीत पीत आता रुमाल काढतो आणि जखमेचं रक्त वगैरे पुसून स्वतःशी हसत असतो. त्यानंतर आता इकडे सगुणा मावशीने 15 लाख रुपयाची बोली लावलेली असते. तेव्हा मात्र आता लगेच नागेश्वर म्हणतो की आमचे 15,51,000 रुपये. त्यानंतर आता इकडे श्रीमंत आणि रुद्र बाजूला येतात. रुद्र आता श्रीमंताला म्हणतो की अरे काय हे सर्व चालू आहे, दरवर्षी मावशी येते आणि भांडण हे उकरून काढते, सगळं तुळजापूर मात्र आता दादासाहेबबद्दल गुणगान गाते आणि मावशी एकटीच आहे की त्यांच्याबद्दल वाईट बोलत असते. तेव्हा श्रीमंत म्हणतो की हो रुद्र तुझं खरं आहे आणि तुला काय वाटतं की मी आता सगुणा मावशीला सांगितलं नसेल का, पण ती माझं कुठे ऐकणारी आहे. त्यानंतर आता गिरिजा इकडे त्या जेथे हा कार्यक्रमाची बोली सुरू असते तर तेथे येऊन उभी राहते. इकडे तिकडे पाहते, मोनू तिला कुठेही दिसत नसतो. तेव्हा आता गिरिजाच्या डोळ्यात पाणी असतं, मोनूबद्दलची काळजी असते. आता ती विचार करते की बापरे, इतक्या मोठ्या गर्दीमध्ये मोनूला कुठे शोधू मी. त्यानंतर आता मोनू इकडे ओरडत असतो की कुशन मला बाहेर काढ. कुशन म्हणतो की हो हो बोंबल अजून बोंबल. आणि तो मात्र आता त्या पोत्यावर दारू फेकत असतो. दारूच्या नशेत मात्र तो दारू शिंपडत शिंपडत खाली येत असतो. तर मोनू खूप रडत असतो की तायडे तू कुठे आहे, मला बाहेर काढ. आणि अगदी रावण जेथे अगदी त्याचं हे ते तयार केलेला आहे. तर तेथे येऊन ते दारूचं तो शिपडत शिपडत येतो आणि तेथे आल्यानंतर आता म्हणतो की आता मात्र खूप अशी मज्जा येणार. इकडे हा जेव्हा रावण जळणार आणि याची थोडीशी जरी ठिणगी खाली पडली तर तेथे तो 1.5 फुटाचा जो रावण आहे तर तो जळणार, म्हणून कुशन खूप हसत असतो. मोनू आता जीव तोडून म्हणत असतो की कोणी आहे का, मला वाचवा. तर इकडे गिरिजा मात्र आता आपल्या मोनूला शोधत असते. त्यानंतर आता हा भाग येथे संपल्यानंतर आता लाईट अचानक जाते. नागेश्वर म्हणतो की लाईट अचानक कशी गेली असेल आणि रुद्रसुद्धा म्हणतो. जर रुद्रच्या मागे आता गिरिजा असते. गिरिजा लगेच आता तेथील बाण उचलते आणि म्हणते की अंधार जर दूर करायचा असेल तर प्रकाश शोधावाच लागतो आणि जोरात आता ती स्वतःच रावणाला दहन देते. तेव्हा आता रावण अगदी पेटलेला आहे बघून मात्र सर्वजण पाहतच असतात. तेव्हा मात्र गिरिजा आता ह्या सर्व संकटातून आपल्या मोनूचा जीव कसा वाचवते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.